नमस्कार, शिल्पा इझी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज रेसिपी बनणार आहे सांबार वडी. मस्त हिवाळा सुरू आहे, त्याच्यामुळे आज आपण रेसिपी बनवणार आहोत सांबार वडी. चला तर मग आता रेसिपी बघूया. चला तर मग आपण सांबार वडीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आधी बघून घेऊया. आपल्याला सगळ्यात आधी पारी बनवून घ्यायची आहे, त्याच्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते बघूया. 2 वाटी बेसन घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे 2 वाटी मैदा घेतलेला आहे, अर्धा चम्मच ओवा घेतलेला आहे, अर्धा चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ. जर तुम्हाला कमी करायचे असेल तर 1 वाटी बेसन आणि 1 वाटी मैदा असे एक एक वाटी तुम्ही घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपल्याला याच्यासाठी तेल पण लागणार आहे, तर तेल प्रत्येकी एक एक वाटी म्हणजे एक एक चम्मच तेल घ्यायचं आहे. पोहा खाण्याच्या चम्मचनी प्रत्येकी 4 चम्मच तेल घ्यायचं आहे, त्याला छान कडकडीत गरम करायचं आहे. आपल्याला सांबार वडीचं सारण बनवायसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया एकदा. 1 वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे सुकंवालं, 4 चम्मच तीळ घेतलेले आहे, तसेच 4 चम्मच खसखस घेतलेली आहे, 2 चम्मच शेंगदाणे घेतलेले आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, 1 चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, 1 चम्मच धनिया पावडर, अर्धा चम्मच काळा मसाला, अर्धा चम्मच कांदा लसूण मसाला, 1 चम्मच साखर, 1 चम्मच आमचूर पावडर, अर्धा चम्मच हळद. तर सगळ्यात महत्त्वाची ही आहे कोथिंबीर म्हणजे सांबार, म्हणजे ज्याची आपण सांबार वडी बनवणार आहोत तो सांबार. सांबार घेतलेला आहे, त्याला छान निवडलेला आहे आणि छान निवडून छान धुवून सुकू घातलेला आहे कॉटनच्या कपड्यावर आणि नंतर कट केलेला आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही आदल्या दिवशी घ्या, छान रात्री निवडून छान चाळणीवर सुकू घाला, नंतर मग कॉटनच्या कपड्यावर सुकू घाला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही यूज करा. सांबार आपल्याला कोरडा हवा आहे. गॅस ऑन केलेला आहे मी, त्यावर आपण आता 4 चम्मच, या चम्मचनी 4 चम्मच आपण तेल टाकणार आहोत, म्हणजे मोहनसाठी आपण कडकडीत तेल त्यावर टाकणार आहोत. तेलाचं प्रमाण जास्त करायचं नाही, नाहीतर मग सांबारवडी मग तेलकट होतं, त्याच्यामुळे तेलाचं प्रमाण व्यवस्थित घ्यायचं. 4 चम्मच आपण तेल घेतलेलं आहे, याला छान कडकडीत होऊ देऊया. सगळ्यात आधी आता आपण एक डो तयार करून घेणार आहोत. 2 वाटी बेसन, संपूर्ण बेसन घ्यायचं आहे.
2 वाटी बेसन, 2 वाटी मैदा, 2 वाटी मैदा, अर्धा चमच ओवा हातावर थोडासा क्रश करून टाकायचा याप्रमाणे, अर्धा चमच लाल तिखट, टेस्टसाठी छान येते टेस्ट, अर्धा चमच हळद, चवीप्रमाणे मीठ. आपण याला सगळं मिक्स करून घेऊया छान. त्याच्यानंतर मग तेल टाकूया छान. तेल पण आपलं कडकडीत झालेलं आहे, म्हणजे सर्व बाजूनी व्यवस्थित लागेल. आता कडकडीत तेलाचं मोहन टाकूया. छान चम्मचनीच मिक्स करूया थोडा वेळ. तेलचं प्रमाण थोडं थंड झाल्यावर मग आता हाताने मिक्स करूया. आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. थोडं थंड झालं, आता सगळं व्यवस्थित आपण चोळून चोळून सगळीकडे असं तेल लावून घेऊया. याप्रमाणे सर्व बाजूनी व्यवस्थित तेल आपण लावलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. एकदम पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकायचं. असं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला एक छान असा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. असं आपल्याला छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. पातळ नाही करायचा, घट्टसरच गोळा ठेवायचा.
म्हणून थोडं थोडं पाणी यूज करायचं, कारण की यात बेसन पण आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला गोळा भरून घ्यायचा आहे. असा घट्टसर असा गोळा आपल्याला भरून घ्यायचा आहे. त्याला आपण असं छान असं तेल लावून 20 मिनटं असंच मुरण्यासाठी ठेवणार आहोत. झाकून ठेवायचं छान छान, वरून तेल लावायचं, चारी बाजूनी छान असं तेल लावून झाकून आता याला 20 मिनटं ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण सारण बनवूया. एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे आपण, त्यात सगळ्यात आधी त्याला छान गरम होऊ द्यायचं मीडियममध्ये. आणि आता त्याच्यावर आपण खसखस भाजून घेऊया. छान खरपूस होईपर्यंत आपण खसखस भाजून घेऊया. छान खरपूस खसखस आपण भाजून या. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, नाही तर खसखस आपली जळून जाईल. छान तडतडली की मग आपण काढून घेऊया. जास्त वेळ लागत नाही खसखस भाजायला, पटकन भाजल्या जातं. खसखस आपली भाजल्या गेलेली आहे छान, बघा कलर चेंज झाला खसखसचा. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खसखस आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे, तिला छान थंड होऊ देऊया. त्याचप्रमाणे आपण सुकं खोबरं पण भाजून घेऊया. छान खरपूस होईपर्यंत आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. छान परतत परतत आपण त्याला पण छान गोल्डन कलर येईपर्यंत आपण परतून घेऊया. जास्त वेळ लागत नाही खोबऱ्याला, पण आपण किसून घेतलेला आहे त्याच्यामुळे पटकन परतलं जाते. बघा खोबरं पण छान आपलं भाजलं गेलेलं आहे, छान कलर आलेला आहे. आपण याला पण आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. ज्यामध्ये खसखस काढलेली आहे त्यातच आपण खोबरा पण काढून घेऊया. झालेला आहे आपला. एक मिनटं आपण त्याला व्यवस्थित करून घेऊया. आता एका डिशमध्ये आपण खोबरा पण काढून घेऊया. खसखस ज्यामध्ये काढली त्यामध्ये साईडला आपण खोबरं पण काढून घेऊया. आता तीळ घेऊया भाजायला.
तीळ पण छान आपल्याला परतून घ्यायचे आहे. छान पांढरे तीळ आहे, छान तडतडेपर्यंत आपल्याला परतायचे आहे त्यांना. तीळ पण आपले छान भाजले गेलेले आहे. तिला आपण वेगळ्या डिशमध्ये काढूया. तीळ आपण वेगळ्या डिशमध्ये काढून ठेवलेले आहे. शेंगदाणे घेतलेले आहे, त्याला पण आपण आता छान परतून घेऊया. शेंगदाणे पण आपले भाजले गेलेले आहे छान. आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. आपण शेंगदाणे आणि तीळ आपण वेगवेगळ्या डिशमध्ये काढून घेतलेली आहे आणि खोबरं आणि खाकस वेगळ्या वेगळ्या डिशमध्ये काढून ठेवलेली. थोडे आपण आता शेंगदाण्याचे साल काढून घेऊया आणि मिक्सरला छान बारीक करून घेऊया. थोडेच काढायचे, जास्त नाही काढायचे. आता आपल्याला या शेंगदाण्याचा थोडा कूट करून घ्यायचा आहे. मिक्सरला फिरून घेऊया. शेंगदाण्याचा असा जाडसर असा कूट करून घेतलेला आहे. यात आपण तीळ घालून घेऊया आणि हे मिक्स करून फिरून घेऊया. जाडसरच कूट करायचा आहे आपल्याला. परत एकदा फिरून घेऊया. शेंगदाण्याचा आणि तिळचं छान आपण कूट करून घेतलेला आहे. बघा अशा प्रकारे छान कूट झालेला आहे. त्याचप्रमाणे आपण आता खोबरं आणि खसखसचा कूट करणार नाही, असंच हाताने त्याला क्रश करणार आहोत. एका बाउलमध्ये आपण आता हा संपूर्ण कूट काढून घेऊया. खोबरा खिसचा जो किस आहे तो हातानेच असा क्रश करून घेऊया. छान असाच क्रश केला जातो. याला बारीक करायची गरज नाही आहे आणि खसखसला पण बारीक करायची गरज नाही आहे. तुम्हाला हवी असेल तर करू शकता, कारण की ती आधीच बारीक आहे, त्याच्यामुळे करायची गरज काही पडत नाही. बघा खोबरं पण छान हातानेच असं छान बारीक झालेलं आहे. मी गॅस ऑन केलेला आहे, त्यावर एक कढई ठेवलेली आहे. आपल्याला आता सारण परतून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी 1 चम्मच तेल टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही आहे.
सारण नाही तर आपलं तेलकट होईल, त्याच्यामुळे मी मगाशी तुम्हाला जिरं सांगायची विसरलेली होती. हा 1 चम्मच जिरं आहे, ते आपल्याला तेल गरम झाल्यावर आपल्याला टाकायचं आहे. छान गरम झालेलं आहे, आपण त्यात आता जिरं टाकून घेऊया. छान थोडं तळतळू देऊया. जिरं छान झालेलं आहे. आता आपण जे सारण केलं होतं खोबरं खिसचं ते टाकूया. शेंगदाणा खोबरं खिसचं संपूर्ण सारण टाकून घेऊया. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. 1 मिनिट परतायचं आहे. आता आपण त्यात संपूर्ण मसाले टाकणार आहोत. लाल तिखट 1 चम्मच, मिक्स करत जायचं. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. धनिया पावडर 1 चम्मच, आमचूर पावडर 1 चम्मच, हळद अर्धा चम्मच, काळा मसाला अर्धा चम्मच, मिक्स करायचं. कांदा लसूण मसाला अर्धा चम्मच, मिक्स करत जायचं. आता कोथिंबीर टाकायची, छान संपूर्ण कोथिंबीर टाकून द्यायची आणि मिक्स करायचं. आपण अजून मिठाचा वापर केलेला नाही आहे, थोड्या वेळाने आपण मीठ पण टाकूया. मिक्स करायचं. अशा प्रकारे मिक्स करायचं. आता सगळ्यात लास्ट आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत.
आणि साखर टाकणार आहोत. याला छान मिक्स करायचं. छान 2 मिनटं परतून घ्यायचं छान. गॅस बंद करून द्यायचं आहे. सारण आपलं रेडी झालेलं आहे. बघा, व्यवस्थित लागलेलं आहे सगळीकडे, म्हणजे कोथिंबीर सगळी व्यवस्थित आपल्याला व्यवस्थित लागलेली आहे सारणला. आता याला थंड व्हायसाठी ठेवायचं, तोपर्यंत आपण पारी बनवून घेऊया. पारीला लावण्यासाठी आपण थोडा गरम मसाला आणि तेल मिक्स करून घेणार आहोत. 2 चम्मच गरम मसाला आहे, 4 चम्मच तेल घेतलेलं आहे. याला छान मिक्स करायचं. हा गरम मसाला आहे. याच्यामुळे काय होईल, जे सारण आपण पारीला लावू ना ते व्यवस्थित बसेल, चिपकणार निघणार नाही. गॅस ऑन केलेला आहे, त्यावर एक कढई ठेवलेली आहे आणि आपण तेल गरम करून घेणार आहोत. तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. ते व्यवस्थित आपण गरम होऊ देणार आहोत. आपलं तोपर्यंत पीठ जे मळून ठेवलेलं होतं आपण ते पण छान 20 मिनिटानंतर छान पीठ पण मळलं गेलेलं आहे. एकदा आपण त्याला असं हाताने मळून घेऊया. आता याचे छोटे छोटे गोळे करून आपण याची पुरीप्रमाणे थोडी मोठी पुरी बनवून घेऊया, म्हणजे पोळी बनवून घेऊया. याप्रमाणे अशाप्रमाणे एक गोळा घेतलेला आहे. त्याला छान हाताने असं आता आपण पोळी एवढीच पातळ अशी पारी बनवून घेणार आहोत, म्हणजे स्टफिंगसाठी पुरी बनवून घेणार आहोत. त्यावर आता आपण हा जो काळा मसाला आणि तेलचं मिश्रण केलं होतं ते आपण थोडं लावून घेणार आहोत. त्याच्यामुळे आपला जो स्टफिंग आहे ते व्यवस्थित बसेल. हातानेच व्यवस्थित लावून घेणार आहे.
अशाप्रमाणे आता हे चम्मचने मी सारण व्यवस्थित मधोमध टाकून घेणार आहे. 1 ते 2 चम्मच सारण टाकायचं आहे. अशा प्रकारे छान. आता या बाजूने आपल्याला उचलायचं आहे. इथे अशी फोल्ड करायची आहे. इथून पॅक करायचं व्यवस्थित. या साईडनी पण तसंच त्याचप्रमाणे उचलायचं. नंतर या बाजूने पण अशी व्यवस्थित आपल्याला पॅक करायची, जेणेकरून तेलामध्ये ती सुटली नाही पाहिजे. अशाप्रमाणे वाटलंच तर थोडासा पाण्याचा हात पण लावून याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. असं दाबून दाबून व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. बघा अशा प्रकारे व्यवस्थित पॅक करायचं. सर्व बाजूनी व्यवस्थित पॅक झालं, त्याच्यामुळे सारण पण बाहेर येत नाही. सर्व बाजूनी व्यवस्थित लागलेली आहे, पॅक झालेली आहे. तेल झालं का आपण चेक करून घेऊया. या तेल आपल्याला जास्त कडक नको आहे. बबल्स येत आहे म्हणजे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, एकदम जास्त गरम झालेलं नाही आहे. आता आपण त्यामध्ये कमी गॅसवरच sambar vadi तळून घेऊया. छान व्यवस्थित होऊ द्यायची आहे. एका बाजूने छान झालेली आहे. आपण आता याला टर्न करूया. दोन्ही साईडनी छान गोल्डन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. बघा छान झालेली आहे मस्त अशी. आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. छान अशी झालेली आहे. अशाच प्रकारे आपण संपूर्ण sambar vadi बनवून घेऊया. अशा आपण दोन दोन वड्या तळून घेणार आहोत. झालेले आहे, आपण काढून घेऊया डिशमध्ये.
अशा प्रकारे आपल्या वड्या झालेल्या आहे. अजून भरपूर व्हायच्या आहे. न तेलकट, बिलकुल तेलकट झालेल्या नाही आहे. व्यवस्थित प्रमाण घेतलं त्याच्यामुळे सगळ्या वड्या छान झालेल्या आहे, खुशखुशीत झालेल्या आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा. एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.